तर कोकणातील भात शेतीवर पडलेला करपा रोगाचा प्रादुर्भाव सध्या वाढताना दिसतोय. त्याचबरोबर गवारेडा, रानडुकरा यांच्यासह रानटी जनावरांचा धुडगूस सुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी कोकणातील शेतकरी करताना सध्या पाहायला मिळत आहे. याविषयी कोकणातील शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी, पाहूयात.
कोकणात भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु कोकणातील ही भात शेती सध्या धोक्यात येताना दिसते. निसर्गाचे वेगवेगळे बदललेले रूप, ऊन असेल, पाऊस असेल, याचा फटका कुठेतरी भात शेतीला होताना दिसतोय आणि या भात शेतीला करप्या रोगाचा देखील त्रास होताना दिसतोय. काय काय कोणकोणत्या संकटाला सामोरे जात आहे?
हम्म. ही शेती करतोय आम्ही, पण ह्या शेतीचं आम्हाला पाहिजे तसं फळ उत्पन्न मिळत नाही. तर हा करपा हा जास्त त्रासदायक ठरतो. तर ह्याच्यातून सुटणूक आमची कशी होईल? आणि हे गवारेडे हे नवीन झालं आहे आणि ह्या गवारेड्यांचं हे म्हणजे थांबवणं हे अतिशय गरजेचं आहे. माकडं ते आहेत आणि हे प्राण्यांना थांबवणं हे अतिशय गरजेचं आहे.
निसर्गाचं रूप म्हणण्यापेक्षा म्हणजे आता पाऊस तर आम्हाला तेवढी स तो निसर्गच आहे, तो काही साथ देत नाहीच. पण हे करपा रोग पडला, त्याच्यातून कुठेतरी शेती वाचलीच. तर हे आता गौरेड्याने जास्त आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली, कारण एकदा जर आतमध्ये घुसले तर पुऱ्या शेतीचंच नुकसान करून जातात.
आम्हाला फायदाही होत नाही त्यातनं, त्याचं भरपूरच नुकसान होतं आपल्याला आम्हाला. आणि ते कीटक किडी विडी अशा भरपूर रोग आहेत आणि इतर जे काही प्राणी आहेत वन्य प्राणी त्यांच्यापासून सुद्धा आम्हाला भरपूर नुकसान होतं आहे. रानडुकरं, गवरेडे आता नवीन आलेत, माकडं असा तो प्रकार आहे, त्याच्यापासून आमचं भरपूर नुकसान होतं आहे. आणि ह्या नुकसानासाठी सरकारने काहीतरी या शेतकऱ्यांकडे आमची सुविधा म्हणून काहीतरी करावं, आमचं नुकसान भरपूर होतं आहे, तर शेतकऱ्यांनी ह्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं.
राजन चव्हाण, pudhari news, ratnagiri.